सोन्याच्या भावाचं गुपित उघडीस आलं. अखेर सोन्याचा खरा भाव जाहीर झाला. संपूर्ण देश हादरला जेव्हा सोन्याचं लपून ठेवलेलं सत्य आज पहिल्यांदा उघड झालं. सगळ्यांना वाटत होतं की सोन्याची मागणी वाढली किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये काहीतरी हालचाली झाल्या, डॉलर वाढला, त्यामुळे सोन्याचे भाव वाढत असतील, पण त्याचं खरं कारण आणि सोन्याची खरी किंमत आज पहिल्यांदा उघड झाली. ग्राहकांची प्रचंड लूट झाली आहे. ग्राहकांची फसवणूक कशा पद्धतीने झाली आहे याबाबत अतिशय धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. आज सकाळी बाजार सुरू झाला त्यावेळेस प्रत्येकाला वाटलं होतं की काल दोनशे रुपयांनी कमी झालेले भाव आज परत दोनशे रुपयांनी वाढतील, कदाचित पाचशे रुपयांनी वाढतील आणि हळूहळू सोनं वाढत राहील. पण हे सोनं का वाढतंय याचा कोणीच विचार केला नव्हता. पण अखेर ते काळं सत्य आज पहिल्यांदा उघड झालं आहे. त्यामुळे बाजारमध्ये सोन्याचा खरा भाव हा जाहीर झाला आहे. एक अशी गुपित बातमी समोर आल्यामुळे या ठिकाणी जी आतापर्यंत दाबून ठेवलेली होती ती बातमी समोर आली आणि ज्यामुळे अक्षरशः ग्राहक दुकानामधून घरी गेले. प्रचंड लुटालूट सुरू झाले होते, ज्यामुळे संपूर्ण बाजारमध्ये आज अचानक उलथापालथ झाली. मग नेमकं सोन्याचा आजचा खरा भाव काय आहे? अठरा कॅरेट सोन्याचे आज खरे ओरिजिनल दर नेमके काय आहेत? चोवीस कॅरेटचा शुद्ध सोन्याचा एकदम सत्य शंभर टक्के अचूक भाव किती आहे? त्याचबरोबर बावीस कॅरेटचा खरा भाव नेमका काय आहे हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा नेमकं असं काय झालं, कोणतं गुपित उघडीस आलं की ज्यामुळे ग्राहकांची प्रचंड लूट झाली आहे, कशामुळे ग्राहकांची फसवणूक होत आहे हे सगळं सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, तुम्ही दररोज सोन्याचे भाव पाहून घाबरत असाल, तुम्हाला वाटत असेल सोनं वाढतंय, चांदी वाढते, आता कधी घ्यायची, पण या वाढीमागे कारण वेगळंच होतं आणि जे गुपित आज पहिल्यांदा उघड झालं आहे. पण ते नेमकं काय आहे आणि त्याचा सोने चांदीच्या भावावरती कोणता परिणाम झाला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये नेमकं सोन्याचे भाव कसे राहणार आहेत आणि याचबरोबर या ठिकाणी आता दर कुठपर्यंत जाणार आहेत ही सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पहा, तुम्हाला फक्त आजचे भाव सांगणार नाही तर तुम्हाला दोन हजार सव्वीसचा सगळा अंदाज या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुढील दोन मिनिटांमध्ये तुम्हाला सोन्याच्या बाबतीतील अतिशय गुपित माहिती या ठिकाणी मी सांगणार आहे, जी माहिती तुम्हाला कोणीच सांगत नाही, जी माहिती दाबून टाकण्यामध्ये आली होती आणि त्यामुळे ग्राहकांची लूट झालेली आहे. प्रचंड फसवणूक ग्राहकांची झालेली आहे. लोकांनी ठरवून घेतलं होतं की सोनं वाढतच राहील, पण खरा गेम कोणी केला आहे हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला सोने चांदीच्या खरेदीमध्ये फायदा मिळवायचा असेल तर शंभर टक्के हा व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण अठरा कॅरेट सोन्याचे ताजे भाव, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे ताजे भाव पाहणार आहोत. आणि चांदी जो सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा ठरलाय तो म्हणजेच की चांदी चांदीचा काय विषय आहे, चांदी का रॉकेटच्या वेगाने पळत आहे याचीही महत्त्वाची कारण तुम्हाला सांगणार आहे. आणि खरा गेम कोणी चांदीने केला की सोन्याने केला, कुणी माहिती दाबून टाकली होती हे सगळं सांगत आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सध्या चांदीचे दर काय आहेत आणि सोन्याचे दर एकदम खरे कोणते आहेत ते आपण आता सुरुवातीला बघूयात. आणि त्यानंतर जर तुम्हाला सोने किंवा चांदी खरेदी करायची असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देखील या ठिकाणी समोर आली आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला सोने किंवा चांदी खरेदी करायची असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. सोबतच दोन हजार सव्वीस पर्यंत सोन्याचे दर काय असतील ते देखील तुम्हाला पुढे बघायलाच मिळणार आहे. आता सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघू शकता, चांदीच्या दराचा जर सध्या विचार केला तर चांदीच्या दराने आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडलेले आहेत. म्हणजेच की चांदीच्या दरामध्ये देखील आपल्याला लगातार सुधारणा बघायला मिळत आहे. आता सध्या चांदीच्या दराचा विचार केला तर या ठिकाणी बघू शकता, चांदीच्या दराने आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडले असून किंमत दोन लाख सात हजार रुपये या ठिकाणी प्रति किलोवरती पोहोचलेली आहे. दोन लाख सात हजार रुपये सध्या चांदीचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. आणि प्रति ग्रॅमचा जर विचार केला तर प्रति ग्रॅम चांदीचा दर साधारणपणे सध्या दोनशे सात रुपये इतका आहे. अशा पद्धतीने हा चांदीचा दर आपल्याला आज बघायला मिळत आहे. आणि त्यानंतर आता सोन्याचा जर विचार केला म्हणजेच की सोन्याच्या दरासंदर्भातील देखील ताजी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आता अठरा कॅरेट सोन्याचा दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अठरा कॅरेट सोन्याचा जर विचार केला तर या सोन्याचा म्हणजेच की एक ग्रॅमचा दर आहे दहा हजार दोनशे तीस रुपये आणि दहा ग्रॅमचा म्हणजेच की एका तोळ्याचा दर आहे एक लाख दोन हजार तीनशे रुपये. अशा पद्धतीने दर आहे अठरा कॅरेट सोन्याचा. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता बावीस कॅरेट सोने जर आपल्याला बघायला गेलं तर म्हणजेच की या ठिकाणी बावीस कॅरेट सोन्याचा जर दर बघायला गेलं तर या ठिकाणी बावीस कॅरेट सोन्याचा म्हणजेच की एक ग्रॅमचा दर आहे बारा हजार एकशे चौवेचाळीस रुपये आणि दहा ग्रॅम म्हणजेच की एक तोळ्याचा दर आहे एक लाख एकवीस हजार चारशे चाळीस रुपये. अशा पद्धतीने बावीस कॅरेट सोन्याचा दर आहे. आणि त्यानंतर चोवीस कॅरेट म्हणजेच की एकदम शुद्ध सोन्याचा जर विचार केला तर आजचा या ठिकाणी दर जर बघायला गेला तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर आपल्याला या ठिकाणी एका ग्रॅमचा आहे तेरा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि दहा ग्रॅमचा म्हणजेच की एका तोळ्याचा आहे एक लाख तेहतीस हजार आठशे रुपये. अशा पद्धतीने सोन्याचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. अशा पद्धतीने चांदीचा दर या ठिकाणी काय आहे तर दोन लाख सात हजार रुपये प्रति किलो आणि या ठिकाणी सोन्याचा दर देखील आपल्याला एक लाख तेहतीस हजार रुपयापर्यंत सध्या बघायला मिळत आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर सध्या एक तोळा म्हणजेच की या ठिकाणी एक लाख तेहतीस हजार आठशे रुपये दहा ग्रॅम अशा पद्धतीने सोन्याचा दर सध्या बघायला मिळत आहे. आता या ठिकाणी जर तुम्हाला सोने खरेदी करायचे असेल, जर चांदी खर-, खरेदी करायची असेल तर त्याकरिता देखील अतिशय महत्त्वाची माहिती आहे, लक्षपूर्वक बघण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर बघा, तज्ज्ञांच्या मते दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचे दर एक लाख पस्तीस हजार ते एक लाख अडुसष्ट हजार रुपयांच्या दरम्यान राहू शकतात असं सांगण्यामध्ये आलं आहे. सोबतच या ठिकाणी बघू शकता, पुढच्या दिवाळीपर्यंत सोने दोन लाख रुपयांचा टप्पा ओलांडण्याची देखील शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. म्हणजेच की पुढच्या दिवाळीपर्यंत सोन्याचे दर दोन लाख रुपयांचा टप्पा देखील पार करतील अशी शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर आगामी काळामध्ये सुद्धा या ठिकाणी सोन्याच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा बघायला मिळणार आहे. आता या ठिकाणी बघू शकता काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोन्याच्या आणि चांदीच्या दरामध्ये झालेली ही जी वाढ आहे ही ऐतिहासिक असून गुंतवणूकदारांसाठी हा सुवर्णकाळ असल्याचे सध्या बोलले जात आहे. म्हणजेच की दरामध्ये आता चांगली सुधारणा आपल्याला बघायला मिळत आहे. आता बाजारामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये होणारी ही जी मोठी वाढ आहे ही कृत्रिम नसून आंतरराष्ट्रीय घडामोडीमुळे या ठिकाणी होत असल्याचं देखील सांगण्यामध्ये आलं आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटत होतं की सोन्याच्या दरातील ही जी वाढ होत आहे ही कृत्रिम असेल, परंतु असं काहीच नाही. आंतरराष्ट्रीय घडामोडीमुळे सध्या सोन्याच्या दरामध्ये वाढ होत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्यामुळे कोणत्याच अफवांवरती विश्वास ठेवू नका असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलेलं आहे. आता सोन्यामध्ये गुंतवणूक करणे देखील हा या ठिकाणी दीर्घकालीन फायद्याचा सौदा ठरू शकतो असा देखील अंदाज या ठिकाणी वर्तवण्यामध्ये आलेला आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर पुढच्या दिवाळीपर्यंत सोने दोन लाख रुपयांचा टप्पा ओलांडण्याची देखील दाट शक्यता काही तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे सोन्यामध्ये गुंतवणूक करणे हा दीर्घकालीन फायद्याचा सौदा ठरू शकतो. म्हणजेच की काही काळानंतर या ठिकाणी सोन्यामध्ये चांगला फायदा आपल्याला मिळू शकतो असा अंदाज देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर सोन्याच्या आणि चांदीच्या दरामध्ये वाढ होईल असाच आपल्याला अंदाज या ठिकाणी बघायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी असं देखील सांगण्यामध्ये येत आहे की सोन्याच्या दरामध्ये घसरण होईल, चांदीच्या दरामध्ये घसरण होईल, परंतु याबाबतची दाट शक्यता म्हणजेच की कमी आहे. परंतु या ठिकाणी सोन्याच्या दरामध्ये वाढ होईल याबाबतची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की सोन्याच्या आणि चांदीच्या दरामध्ये येत्या काळामध्ये चांगली वाढ होईल असा अंदाज आता या ठिकाणी तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. लवकरच या ठिकाणी सोने दोन लाख रुपयांचा टप्पा देखील पार करू शकते असा देखील अंदाज तज्ज्ञांनी या ठिकाणी म्हणजेच की वर्तवलेला आहे. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत होती. जर तुम्हाला सोन्यामध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच चौकशी करू शकता. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.